एकदा मत जाणून घेतो. मंदार फणसे सर, news18 lokmatचे संपादक आपल्या सोबत आहेत. मंदार सर, हा जो सर्व्हे करण्यात आलेला आहे, एक अशा प्रकारे असं दिसतंय की बहुमत तर प्रचंड होतं, पण त्या बहुमता एवढ्या अपेक्षा दिसत आहेत का याच्यात?
नाही, अपेक्षा निश्चितच आहेत. त्याचं कारण हेच आहे विलास, आपल्याला एक समजून घेतलं पाहिजे की इतकं मोठं बहुमत जनादेश जो सरकारला मिळाला त्यानंतर सगळ्यात दोन बाजू आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे एक राजकीय नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं असलेली अपेक्षा लोकांची आणि त्याबरोबरीनं त्याच्यातली अपेक्षित असलेली डिलिव्हरी, ती जी डिलिव्हरी आहे ती डिलिव्हरी गव्हर्नन्स या माध्यमातून येते, म्हणजे एकूण प्रशासन चालवण्याच्या त्यांच्या वकुबावरनं आणि त्यांच्या क्षमतेवरनं येते. आणि त्याच्या बाबतीत मला असं वाटतं की लोकांना शंका कदाचित नसावी, पण त्याबरोबरीने लोकांना शंका गेल्या वर्षभरातल्या कार्यकाळामध्ये अशी होती की ज्या पद्धतीनं राजकारण चाललं, ज्या पद्धतीनं महायुतीमध्येच अंतर्गत बिघाड प्रचंड आपल्याला बघायला मिळाले, ज्या पद्धतीनं गेल्या ज्या काही निवडणुका नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या झाल्या त्याच्यामधली तुतू मैमय बघितली तर एकीकडे गलितगात्र झालेला विरोधी पक्ष आणि दुसरीकडे महायुतीमध्ये एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा महायुतीमध्ये असलेली अंतर्गत जी काय स्पर्धा आहे, राजकीय स्पर्धा आहे, ती याच्यावरनं कुठेतरी लोक संभ्रमित होते. आणि अशा वेळेला हा जो एकूण सर्वे झालेला आहे, मला असं वाटतं की 5,500च्या आसपास लोकांची मतं आहेत. एक त्याचं जर का स्टॅटिस्टिकल आपण त्यातला जर का भाग बघितला तर एक समाधानकारक असा नंबर आहे. त्या नंबरमधनं आपल्याला प्रत्यक्षात एक कळतं की लोकांना कुठेतरी विकास हवा आहे, लोकांना केवळ राजकारण ज्या पद्धतीनं चाललंय ते नको आहे. त्याच्यात आपण ज्यावेळेला पुढे जाऊ, अजून काही काही प्रश्न ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपल्याला अतिशय स्पष्टपणे कळेल की ग्रामीण आणि शहरी भागामध्ये जे जे काही घडतंय आणि ते विकासाच्या अनुषंगाने जे घडलंय ते लोकांना आवडतंय, पण ज्या राजकीय बाबी आहेत, राजकीय ज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी त्याच्यातली क्रमवारी जी आहे, खास करून नेतृत्वामधली, नेत्यांमधली, ती सुद्धा लोकांनी अतिशय स्पष्टपणे त्याच्यामध्ये विशद केलेली आपल्याला दिसेल.
हो हो. श्रीमंत माने सर आपल्या सोबत आहेत. माने सर, हा जो सर्व्हे आणि जे आकडे आपल्यासमोर आले ते आकडे या वर्षभराचं रिपोर्ट कार्ड म्हणून आपण महाराष्ट्राच्या समोर ठेवतोय, याचा अर्थ काय घेता येईल आपल्याला या आकड्यांचा आणि या रिपोर्टचा?
नाही, एक तर विलास, एखाद्या सरकारचं मूल्यमापन करण्यासाठी, त्या सरकारच्या रिपोर्ट कार्डसाठी एक वर्ष हा काही कालावधी पुरेसा नाहीये. एक वर्षामध्ये आपण साधारणपणे जनमताचा कल कुठल्या दिशेने आहे हे आपण पाहू शकतो.
हा.
आणि आता जे साधारणपणे ओव्हरऑल ज्याला आपण रेटिंग म्हणतो आहोत ते साधारणपणे समाधानी असलेल्याचं रेटिंग साधारणपणे 40% आसपास दिसतंय. आणि या सरकारला मिळालेला प्रचंड जनादेश आणि लोकांच्या अपेक्षा या दोन्हीचं तुलना आपल्याला याच्यामध्ये करावी लागेल. आणि त्यामुळं असं दिसतंय की पॉलिटिकल फ्रंटवरती लोक थोडेसे आकांक्षी आहेत, लोक ॲस्पिरंट आहेत आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांच्याकडून त्यांना खूप अपेक्षा आहेत.
हो.
पण त्याचबरोबरला सरकार संदर्भातले काही कन्सर्न्स आहेत लोकांचे.
हम्म हम्म.
आणि ते जे कन्सर्न्स आहेत ते सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये या सरकारने काय बदल घडवला या अनुषंगाने आहे. आणि मग किमान एक वर्ष पुरेसं नाही आहे एखादा बदल घडवण्यासाठी, हे खरं आहे, पण तरी सुद्धा त्या दिशेनं सरकारने काही पावलं टाकली का?
हां.
तर हा जो एक जनमताचा जो एक साधारणपणे कल आहे तो मला असं वाटतं की या संदर्भात खूप महत्वाचा आहे. आणि हे जे कन्सर्न्स आहेत हे सामान्य माणसांचे, विशेषतः ग्रामीण भागातले, म्हणजे पुढे आपण त्याच्यावर चर्चा करू, परंतु तरी सुद्धा चर्चेला विषय म्हणून की आपल्याला दोन महाराष्ट्र दिसतात, एक श्रीमंत महाराष्ट्र आहे आणि एक अत्यंत गरीब, दारिद्र्यामध्ये पिचलेला अशा पद्धतीचा महाराष्ट्र आहे.
हो हो. हम्म. हां.
आणि हा जो गरीब महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये विदर्भातले एक 2-3 जिल्हे, म्हणजे अगोदरचं नागपूर आणि त्याच्यानंतर थोडं चंद्रपूर आणि नव्यानं गुंतवणूक होत असलेली गडचिरोली, हे 3 जिल्हे सोडले तर उरलेले सगळे 8 जिल्हे, मराठवाड्यातले बहुतेक सगळे जिल्हे, आणि याची एक दारिद्र्याची पण एक उतरण जी आहे त्याची नव्याने रचना होते. त्यामुळे हा गरिबीचा प्रश्न आहे.
हम्म.
राज्यातल्या लॉ अँड ऑर्डरचा किंवा स्त्रियांवरती अत्याचाराच्या संदर्भातले काही कन्सर्न्स आहेत. किंबहुना पायाभूत सुविधांच्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करतोय तर शहरी पायाभूत सुविधांबद्दल करतोय, पण ग्रामीण भागातलं काय, ग्रामीण भागातल्या रस्त्यांची अवस्था आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म हम्म.
या संदर्भात शेती आणि शेतकऱ्यांच्या अनुषंगाने, कारण एक लक्षात घ्या, या सरकारच्या पहिल्या वर्षामध्ये महापुराने हे राज्य उद्ध्वस्त केलं आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना जी मदत मिळाली आहे त्याचं पण थोडं प्रतिबिंब दिसतंय आपल्याला याच्यामध्ये, पण ती मदत पुरेशी आहे का, तर तो कन्सर्नचा पार्ट आहे, तो त्याच्यामध्ये आपण म्हणजे अधिक म्हणजे जे रिफ्लेक्शन आहे तर ते रिफ्लेक्शन आपल्याला लोकांच्या अपेक्षांमध्ये आपल्याला.
हो हो. बरोबर. त्याच्याबद्दलचं जे काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत सर, कारण आरक्षणाचे प्रश्न संवेदनशील होते, शेतकऱ्यांचे प्रश्न होते, त्याच्याबद्दलचं मत जाणून घेऊया.
येस.
पण आणखीन एक कन्सर्न जो आहे तो नेतृत्वाच्या बद्दलचा होता, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. पण इतर काही प्रश्न सुद्धा जेव्हा आपण या सर्वेच्या माध्यमातून विचारले गेले तेव्हा काय समोर आलं, नैसर्गिक आपत्ती जसं अतिवृष्टीमुळे होणारं पिकांचं नुकसान, घरांचं नुकसान यासाठी फडणवीस सरकारनं केलेल्या मदतीबद्दल आपलं काय मत आहे, महत्वाचा प्रश्न होता. 41% लोक म्हणतायत अतिशय चांगली मदत केली, 39% लोक म्हणतात काही प्रमाणात मदत केली, पूर्वी एवढीच मदत केली असं 12% लोकांना वाटतंय, अधिक मदतीची गरज असल्याचं 7% लोकांना वाटतंय. म्हणजे संमिश्र भावना आहेत लोकांच्या याच्याबद्दलच्या, कारण अपेक्षा जास्त आहेत. ई पीक पाहणी, ऑनलाईन अनुदान, पीक अपडेट यासारख्या डिजिटल सेवांमुळे शेती संबंधित प्रक्रिया सोप्या झालेल्या आहेत का? 48% लोकांना वाटतंय खूप सोपं झालंय, काही प्रमाणात सोपं झाल्याचं 43% लोकांना वाटतंय, काहीच बदल झाला नाही असं 9% लोकांना वाटतंय.
पुढचा प्रश्न होता की जलयुक्त शिवार आणि इतर पाणी संवर्धन योजनांनी शेतीसाठी पाण्याची उपलब्धता सुधारली आहे असं वाटतं का? हो, निश्चितपणे असं 42% लोकांना वाटतंय. हो, पण थोड्या प्रमाणात, म्हणजे अजून तो वेग आलेला नाहीये असं 39% लोकांना वाटतंय. 16% लोक त्याबद्दल तटस्थ आहेत. परिस्थिती सुधारली नाही असं 3% लोकांना वाटतंय. आता ग्रामीण प्रश्नाच्या बद्दल तुम्हाला किंवा कुटुंबातील व्यक्तीला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे का? तर हो, पूर्णपणे लाभ मिळाला असं शहरी भागातला 45% लोकांना वाटतंय. ग्रामीण भागातले 49, म्हणजे ग्रामीण भागामध्ये लाडकी बहीण योजना जास्त चांगली राबवली गेली का हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. लाभ नाही पण योजना माहीत आहे असं 48% लोक म्हणतायत. ग्रामीण भागातले 47% लोक म्हणतायत. अजिबात नाही असं शहरातले 7% म्हणतायत, ग्रामीण भागातले 4% लोक म्हणतायत. अतिशय महत्वाकांक्षी योजना होती. सरकार आल्यानंतर ती बदलेल, बंद होईल अशी अपेक्षा अनेक विरोधकांना वाटायचं, पण तसं झालं नाही, ती कंटिन्यू ठेवली सरकारनं. महिला बचत गट, लघुउद्योग, रोजगार संधी याबद्दल फडणवीस सरकारच्या कामाबद्दल आपलं काय मत आहे? अत्यंत समाधानी असल्याचं शहरी भागातले 36% लोक म्हणाले, ग्रामीण भागात 39% लोक म्हणाले. हे अतिशय महत्त्वाचं आहे. काही प्रमाणात समाधानी असल्याचं 43%, ग्रामीण भागात 43%, सुधारणा आवश्यक असल्याचं 9% शहरातले लोक म्हणतायत, ग्रामीण भागातले 5%, तटस्थ हे 12% शहरातले आहेत आणि ग्रामीण भागातले 14%. तर शेतकरी, महिला आणि ग्रामीण भागातल्या या सगळ्या प्रश्नांच्या बद्दल विचारण्यात आलं तेव्हा हे मत त्यांनी नोंदवलेलं आहे. याच अनुषंगाने आपण चर्चा करूया. मला वाटतं पवार सरांपासून आपण त्याची सुरुवात करू. पवार सर, हे प्रश्न जेव्हा तुम्ही लोकांना विचारले तेव्हा या सगळ्यातनं असं दिसतंय.